Pune च्या Indapur आत कृष्णा भीमा विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार Pradeep Garatkar यांसह सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी नेहरू चौक ते खडकपुरा मार्गे दरगाह मस्जिद चौक पदयात्रा काढत शक्ती प्रदर्शन केले. यात मोठ्या संख्येने गारटकर, पाटील, माने समर्थक सहभागी झाले होते. दोन्ही बाजूने प्रचाराची रणधुमाळी सुरू असून कृषीमंत्री Dattatrey Bharane यांनी आतापर्यंत Indapur मध्ये 4 प्रचार सभा घेतल्यात. याशिवाय कृषीमंत्र्यांच्या पत्नी सारिका भरणे या देखील आता घरोघरी संवाद साधत राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार करत आहेत. Indapur नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये तब्बल 19 ते 20 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेससोबत राहिलेले Pradeep Garatkar हे स्वतः कृष्णा भीमा विकास आघाडीच्या माध्यमातून नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेले आहेत. या निवडणुकीच्या निमित्ताने माजी मंत्री Harshvardhan Patil, भाजपचे नेते प्रवीण माने आणि Pradeep Garatkar यांनी स्थानिक आघाडी करत मंत्री भरणे यांच्यासमोर कडवं आव्हान उभा केलं आहे. गारटकर यांनी पक्षविरोधी भूमिका घेत थेट राष्ट्रवादी काँग्रेसलाच आव्हान दिलं असल्यानं Indapur मध्ये होणाऱ्या या लढतीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. विशेष म्हणजे Indapur नगर परिषदेसाठी राज्याचे कृषीमंत्री Dattatrey Bharane यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यामुळे 3 डिसेंबरला नेमका विजयाचा गुलाल कोण उधळणार आणि Indapur ची जनता नगराध्यक्षाच्या खुर्चीवर भरत शहा की Pradeep Garatkar यांना विराजमान करणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.